नमस्कार, मी शुभदा. आज आश्चर्य वाटतंय ना मी कुठे आली आहे, तर आज आली आहे मी भाग्यलक्ष्मी या भुलेश्वरच्या दुकानामध्ये आणि स्पीचलेस झाली मी हे सगळं बघून. तर आता आपण भेटूया. सर, जरा तुमची ओळख करून द्याल मला?
हाँ नमस्कार, यहाँ भुलेश्वर 3rd भोईवाड़ा में भाग्यलक्ष्मी तीसरा भोईवाड़ा स्वामीनारायण के बाजू में है। और यहाँ पे हमारे पास महाराष्ट्र ज्वेलरी मिलेगा, एडी का अंदर मिलेगा और साउथ इंडियन ज्वेलरी मिलेगा, कुंदन का मिलेगा। और बाकी ये अभी थोड़ा आपको दिखा रहे हैं वो
हे पण खूप सुंदर आहे. छोट्या छोट्या नथ आहेत, ठुशी आहे.
ये देखो एडी के अंदर बहुत सारे।
नंतर हा,
सुषमा ताई बताओ,
हे काय आहे मॅडम?
आमच्याकडे नथी आहेत, हे चांगल्या नथी आहेत आमच्याकडे एडीच्या.
नथ आहे,
आमच्या इथे पूर्ण होलसेल मार्केट आहे, सिंगल पीस अजिबात भेटत नाही.
पण मग सिंगल पीस नाही मिळणार इथे? ओके, पण मग मिनिमम किती घ्यायला पाहिजे? समजा मी नथ घेतली तर किती घ्यायला पाहिजे इथे?
मिनिमम मिनिमम तुम्हाला 3 नाही तर 6-6 पीस उचलावं लागतं.
3 किंवा 6 पीस उचलायला लागतील. आणि बरंच मला इथे दिसतं आहे, बरेच इयरिंग्ज आहेत, नंतर एडी नेकलेस आहेत,
सुषमा ताई एडी नेकलेस
हा एडी नेकलेस आहे बघा आमच्याकडे.
फिंगर रिंग्ज आहेत. हे काय आहे मॅडम?
एडीचे इयरिंग्स आहेत, कलर रेंज आहेत सर्व.
अच्छा, हे ओके, म्हणजे ह्या एका पॅकमध्ये तुम्हाला सगळे कलर मिळतील. पहा किती सुंदर कलर आहेत याच्यामध्ये. सगळे मला वाटते मॅचिंग कलर जेवढे असतात तेवढे सगळे कलर इथे अवेलेबल आहेत. आणि अजून काय काय बरंच दिसतंय मला इथे.
ब्रेसलेट पण आहेत.
हे ब्रेसलेट आहे, खूप सुंदर ब्रेसलेट आहे. एक आपण ओपन करून बघूया.
हे ब्रेसलेट आहे, ॲडजस्टेबल वाला ब्रेसलेट आहे
आणि हे ऍडजस्टेबल आहे, गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे हा, खूप सुंदर आहे हे ब्रेसलेट.
पूर्ण. आणि कडेवाले पण ब्रेसलेट आहे, साईज अवेलेबल आहे.
त्याच्यानंतर हे कडेवाले पण ब्रेसलेट आहे आणि सगळ्या प्रकारचे साईज अवेलेबल आहेत.
हो.
खूप छान आहे मॅम हे.
आणि आमच्याकडे एडीचा हार आहे, 275 पासून स्टार्टिंग आहे एडीचं.
अच्छा, हा ओके, हा 275 पासून स्टार्ट आहे एडीचा.
सीझेडचे पण दाखव.
हां नेकलेस
आणि फक्त एडी आहे की ट्रॅडिशनल पण आहे मॅडम?
आमच्याकडे ट्रेडिशनल पण आहे, एडी पण आहे, महाराष्ट्रीयन पण आहे, सर्व व्हेरायटी आहे.
ट्रॅडिशनल पण आहे. ओके, मग त्याच्यामध्ये ठुशी वगैरे, मंगळसूत्री ते पण सगळं आहे.
हा ठुशी आली, मंगळसूत्र आला, कॉम्बो आला.
साधारण काय रेंज पासून आहे?
आमच्याकडे ठुशी 30 पासून चालू आहे.
बर मॅम, खूप छान वाटलं तुमचं हे सगळं कलेक्शन बघून. नक्की प्रेक्षकांनो, तुम्हाला नक्की इथे आवडेल यायला. तुम्ही हे दुकानामध्ये नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर इथला स्टाफ छान आहे, सगळं छान दाखवलं जात आहे.
तर नक्की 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 इथे तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा.
आणि आम्ही आमच्या वरती पण अजून एक शॉप आहे, तुम्ही वरती हा बघूया.
आपण तिथे पण बघूया.
मॅम, हे बघा, वरच्या फ्लोअरला जायचं, ठुशीची व्हेरायटी बघायला.
चला आता आपण त्यांच्या वरच्या फ्लोअरला जाऊया. हे अरे वा, खूप सुंदर व्हरायटी आहे आणि एकदम ब्रॉड असं ह्याचं टेक्स्चर आहे म्हणू शकतो किंवा बर हो चालेल.
बारीक सेक्शन पण आहे आमच्याकडे. चला वरती मी तुम्हाला ठुशीचं कलेक्शन दाखवते.
ओके. ठुशीमध्ये साधारण काय रेंज पासून आहेत मॅम?
30, 28.
अच्छा.
हे बघा, हे आमच्याकडे ठुशीचे रेंज आहे 29 पासून.
अरे वा, आणि छान आहे हे,
बारीक नाजूक डिझाईन आहे.
नाजूक आहे.
हां, लग्नाला वाटायला पण.
मुलींना गिफ्ट द्यायला किंवा लग्नामध्ये काही कार्यक्रमासाठी खूप छान आहे.
हां, आणि थोडे ब्रॉडमध्ये पाहिजे तर ते पण आहे. तुम्ही कुठे वाटण्यासाठी भरपूर आहे.
याच्यामध्ये डिझाईन पण आहे मॅडम ह्याच्यामध्ये.
हे बघा, हे आमच्याकडे भरपूर व्हेरायटी आहे. चांगली क्वालिटीची पण आहे आमच्याकडे.
हां.
तुम्हाला दाखवते.
ह्याला काय काळजी घ्यावी लागते हे इमिटेशन असल्यामुळे?
हे मेन परफ्यूम आणि पाणीनी वाचवायचं.
हां. बर,
पाणी आणि परफ्यूम अजिबात लावायचं नाही.
लावायचं नाही. बर.
आणि ह्याच्यात गॅरंटीवाला गेलं तर हे आमचं गॅरंटीवाला.
अच्छा, ते इमिटेशनमध्ये आणि या कॉपरमध्ये आहे, या ब्रॉडमध्ये आहे.
हां, हे कॉपरमध्ये. कॉपरमध्ये 6 महिन्याची गॅरंटी असते.
बर, ओके. याच्यामध्ये बारीक नाही आहे कारण हे ब्रॉड आहे.
बारीक पण आहे ना आमच्याकडे, बारीक पण आहे, ब्रॉड पण आहे, भरपूर व्हेरायटी आहे.
अच्छा.
बघा, हे मोर पीस.
आणि हे गॅरंटेड आहे, 6 महिन्याची गॅरंटी आहे.
हां, गॅरंटी 290,
अरे वा, मोरचं डिझाईन आहे. याची काय रेंज आहे?
290.
290. बर.
आता आपण पुढे जाऊया चोकर आयटम.
हां. ओके.
महाराष्ट्रात आमच्याकडे कॉम्बोची पण व्हेरायटी आहे.
हां. बर.
हे असे कॉम्बो.
अच्छा, हे मोती आणि स्टोन याचे कॉम्बो आहेत बघा, खूप सुंदर कॉम्बो आहे.
हां, कॉम्बो आहे. हे 556.
हां. ओके. बर
आणि ह्याच्यात कमीवाले पण कॉम्बो आम्ही ठेवतो.
बर.
हे असे कॉम्बो आहे 131.
अच्छा, हे पण कॉम्बो आहे. हे तन्मणी टाईप कॉम्बो आहेत.
हां, तन्मणी टाईप चोकर आणि लॉंग.
हे चोकर आणि लांब.
हां
मॅडम, हे स्टोनमध्ये आहेत ना?
हां, हे स्टोन आयटम आहे.
एडीमध्ये.
हां, हे जे एडीमध्ये साधे एडी येतात ना, ती ही आयटम आहे.
ओके. हां हां, हे पहा.
हे 48 पासून आमच्याकडे चालू आहे.
अरे वा. हां, हे मुलींना वगैरे गिफ्ट देण्यासाठी वगैरे खूप छान आहे.
हां, लहान पोरींना किंवा वाटायला गिफ्ट देण्यासाठी पण आपण देऊ शकतो.
हां, खूप सुंदर आहे. आणि मंगळसूत्राचे काय प्रकार आहेत मॅडम, मला दाखवता?
आणि आता एक मंगळसूत्राचे आहे, थांबा. आता एक आयटम निघाले महाराष्ट्रामध्ये, चंद्र.
हां. बर. ओके.
चंद्राचे लॉंग, शॉर्ट, शॉर्ट पण आहे.
हे हे लॉंग आहे आणि प्रत्येकाला मला वाटतं इयरिंग्स पण आहेत ना?
हो, इयरिंग्स पण कॉम्बो बनवू शकतो आपण.
म्हणजे पूर्ण सेट आहेत हे सगळे. हां,
हे असे 2 in 1 करून कॉम्बो पण बनवू शकतो.
कॉम्बो बनवू शकतो. आणि मंगळसूत्रामध्ये छोट्यामध्ये काय आहेत मला दाखवा.
हे बघा, हे छोटे मंगळसूत्र.
छोटे अरे वा, म्हणजे हे डबी सकट आहे.
डबी सगळं.
हे सुद्धा गिफ्ट देण्यासाठी किंवा डेली यूजला खूप छान आहे. मॅडम, याची रेंज काय साधारण स्टार्ट होते?
यांची रेंज 85 पासून स्टार्टिंग होते, पण मेन जास्तीत जास्त तुम्ही होलसेलच घ्यायला या तर तुम्हाला फायदा.
ओके. हां, बरोबर आहे.
आणि आता मोठे मंगळसूत्र बघायला गेलं तर आपल्याकडे हे मंगळसूत्र असे आहेत, कॉपर बेसमध्ये मंगळसूत्र आहेत.
आणि अजून? हां, बरं.
तुम्हाला खोलून दाखवते, मग तुम्हाला समजेल.
हो. आणि साईज काय आहे मॅडम याची?
30, 36 मिनिमम, जास्त तर 30 साईजचेच असतात.
बरं. अरे वा, खूप सुंदर आहे आणि मटेरियल पण छान आहे.
कॉपर बेस आहे पूर्ण.
डिझाईन पण खूप सुंदर आहेत यांच्याकडे. सगळ्याच प्रकारचे डिझाईन खूप छान आहेत. आणि हे पण मंगळसूत्री मला दिसत आहे ट्रॅडिशनलमध्ये.
मग
हे पहा, मोती त्याला अटॅच केले आहेत आणि आहो लिहिलेलं आहे. ज्यांच्या <laughs> नावाने आपण घालणार आहे तर तिथे आहो म्हणून लिहिलेलं आहे. खूप सुंदर मंगळसूत्र आहे हे आणि विथ इयरिंग्स. आणि हे काय आहे, बुगडी आहे का नथ आहे?
नथ आहे, पूर्ण कॉम्बो आहे, झुमकी, मंगळसूत्र आणि नथ सर्व.
अच्छा, हां, अच्छा, नथवर पण आहो लिहिलेलं आहे आणि मंगळसूत्रावर आहो लिहिलंय.
हा होली
मॅडम, ह्याची काय रेंज आहे?
112.
अरे वा, खूप सुंदर.
हे बघा, हे आता महाराष्ट्र लुकमध्ये चोकर आलंय.
अच्छा, मोती आणि स्टोन ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये इयरिंग्स आहेतच ना मॅम?
हा, इयरिंग्स येणार आणि कलर पण अवेलेबल आहेत.
वा.
तुम्हाला जसे कलर पाहिजे तसे भेटतील.
अच्छा, कलर्स हवेत तसे.
असे हे बघ, असे गोल्डनमध्ये पण आहेत आमच्याकडे.
आणि अच्छा, हे बोरमाळ मणी म्हणूया का आपण ह्याला?
हा, ते चोकर आले यांच्याकडे.
हे चोकर आहे का?
आमच्याकडे शॉर्ट पण आहे, लॉंग पण आहे.
बर.
आता मी लॉंगची सुरुवात करते, तुम्हाला दाखवा.
हां, आणि हे इथले बोरमाळ आहेत, हे काय आहेत मॅडम?
हे पण बोरमाळच आहे.
इकडची बोरमाळ आहे ती.
हे बघा, हे असे बोरमाळ.
अच्छा, ही पण खूप सुंदर आहे.
स्टार्टिंग रेट आहे आमच्याकडे 75 पासून स्टार्टिंग रेट आहे.
ओके, ह्या लॉंग बोरमाळीचा का?
हां, कानासोबत येणार.
बर. ओके, इयरिंग्स पण आहेत, कलर पण अवेलेबल आहेत.
हां, आणि कलर पण अवेलेबल आहेत. हां,
हे पहा, हा ग्रीन कलर आहे, त्यानंतर हा रेड कलर आहे. हे दोन्ही कलर खूप सुंदर आहे, खूप छान आहेत मॅडम कलेक्शन. आता आपण इकडे काय आहे मॅडम या सेक्शनमध्ये सगळे?
आणि हे असे ह्या सेक्शनमध्ये बुगडे हे असे पण बोरमाळ सिंगल लाईन फक्त,
अच्छा, यातली दाखवणार. अच्छा, ही सिंगल लाईन आहे.
फक्त 100 रुपये.
बर, विथ इयरिंग्स.
फक्त 100 रुपयाला तुम्हाला भेटेल इयरिंग सोबत.
बर, इयरिंग्स सोबत आहे. त्याच्यानंतर इकडचं काय सेक्शन आहे मॅडम?
हे सर्व बुगडीचं सेक्शन आहे आमच्याकडे.
बर, एखादा दाखवाल पीस आम्हाला?
हे बघा, त्या बुगड्या 28 रुपयापासून चालू आहे.
हां, बर. हे पहा, ह्या बुगड्या आहे, खूप छान आहे. आणि बुगड्यांचंच सेक्शन बघा केवढं आहे. त्यानंतर इकडे काय आहे मॅडम?
ते मोती वर्क पण आहेत बुगडे.
अच्छा,
जसे पाहिजे तसे तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटेल. तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट करा तर आम्ही तुम्हाला दाखवू.
ओके.
आणि हे पूर्ण नथीचं सेक्शन आहे.
आणि इकडे काय आहे? अच्छा, नथीचं सेक्शन आहे. एखादा बॉक्स आम्हाला दाखवाल?
हे बघा, हे नथी
अरे वा, आता सध्या हे ट्रेंडमध्ये आहे ही नथ.
हे नथीचे आयटम. हां,
हे बघा, खूप सुंदर आहे.
आणि हे नॉर्मल नथी जे आपल्या महाराष्ट्र नथी असतात ते 13 रुपयापासून स्टार्टिंगमध्ये.
महाराष्ट्रीयन नथी आहे ती. ओके, खूप छान आहे. आणि तिकडच्या
हेअरबँड पण आहे आमच्याकडे, आता निघाले नवीन लावून.
मान टिक्का आहे का हा? ओके, हे एकदा उघडून दाखवा.
हो, हेअरबँड. हो, दाखवते.
हे पहा, खूप सुंदर आहे असा मांग टिक्का,
हेअरबँड आहे, तुम्ही लावा ना. हे बघा, हे असे नवीन व्हेरायटी आले मांगटिकामध्ये.
खूप छान दिसतोय.
हे बघ, अशी न्यू व्हेरायटी आहे.
हां, खूप छान आहे. आणि इकडच्या सेक्शनमध्ये काय आहे मॅडम?
हे सर्व पूर्ण कॉम्बो आहेत.
इकडचे सगळे कॉम्बो आहेत का?
नाही, इथे इथे.
इकडचे सगळे कॉम्बो आहेत.
हां,
साधारण हे कॉम्बो काय रेंज पासून येतात मॅडम?
कॉम्बो साधारण 115पासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे.
आणि ह्याच्यामध्ये फक्त काय काय मटेरियलमध्ये आहे, स्टोनमध्ये की काय आहे?
कास्टिंगमध्ये आता हे बघा, हे आहे 165ला, हे दोन आहेत 165ला.
हां हां, खूप सुंदर आहे मॅडम.
इयरिंगसोबत आहे, ह्याच्यात व्हेरायटी आहे.
हां,
असे कलरमध्ये बघायचं असेल तर हे असे पण आहे. हे 200 रुपये फक्त.
अच्छा, हे स्टोनमध्ये आहेत ना?
हां, ह्याच्यात कलर येते सर्व, मरून, ग्रीन, जसे पाहिजे तसे कलर लांब आहेत ह्याच्यात कलर.
अच्छा, ओके, हां, बरोबर.
आता हे नवीन निघाले ट्रेंडिंगमध्ये.
हे लग्न सराईमध्ये सुद्धा खूप छान आहे.
हां, लग्न सराईमध्ये, रिसेप्शनमध्ये कोणाला जसं घालायचं तुम्ही घालू शकता.
हां, घालू शकतो, बरोबर.
फक्त 500 रुपयाला आहे.
हां, खूप सुंदर आहे. मटेरियल क्वालिटी पण ह्यांची खूप छान आहे.
खूप बेस्ट आहे. आणि
आणि मॅडम तिकडचं सेक्शन काय आहे मला सांगाल एकदा?
हे तिथे साऊथ इंडियन
ओके, साऊथ इंडियनमध्ये काय काय आहे इकडे?
शॉर्ट आहे, लॉंग आहे. हे शॉर्टचं सेक्शन आहे पूर्ण.
अच्छा, बर,
हे बघा, असे शॉर्ट,
अच्छा,
असे शॉर्ट आहे.
हे पहा, हे पण खूप छान आहे.
आमच्याकडे 60 रुपयापासून साऊथ इंडियनचे शॉर्ट स्टार्टिंग रेट आहे.
ओके, आणि
आणि लॉंग पण आहेत आमच्याकडे. हे लॉंग आहे,
हां,
लॉंग आमच्याकडे पण आहे साऊथ इंडियन. आता हे सगळे इथे ब्रायडल आहे, झुमके आहेत.
आणि इकडे काय आहे या सेक्शनमध्ये? ओके, एखादा ब्रायडलचा दाखवाल का?
हां, दाखवतो
ब्रायडलमध्ये काय काय असतं?
सर्व. हे बघा.
सगळंच आहे, म्हणजे याच्यावर दिलेलं आहे फोटोमध्ये.
हां, हे जे फोटोमध्ये दाखवले ते सर्व A to Z यामध्ये असतात.
हां हां, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन असते ना?
हां, कलर पण आहेत, ग्रीन, मरून, रेड, जसं पाहिजे तसे कलर भेटतात.
ओ हां, बरोबर. साधारणतः ग्रीन आणि रेड जास्त कॉमन आहे.
हां, तेच कॉमन आहे.
आणि मॅडम इकडचं मला कंबरपट्टे दिसत आहे, हे पण कॉपरवरती आहे का?
हां, हे साऊथ इंडियन कमरबेल्ट आहे.
बर, पण हे ॲडजस्टेबल?
हे साऊथ इंडियन. हां, इथे हे ॲडजस्ट करायला होईल असं.
हां, ओके,
हे असं साऊथ इंडियन बेल्ट आहे, तुम्ही बघू शकता.
हां, खूप सुंदर आहे.
साडीवर, प्लेन साडीवर आपण घालू शकतो.
हां, प्लेन साडीवरती खूप छान दिसेल.
हां, आणि आमच्याकडे अजून एक आहे, एकदम सिम्पल आणि सोबर कमरपट्टा.
हां, बर, हा मोत्यांचा आहे का?
हा, मोठे. आजकाल प्लेन साडीवर फक्त घालायला पाहिजे.
हां, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये काय कलर हाच येतो का?
हा कलर येतो.
इथे मला काहीतरी अजून वेगळं दिसतंय, हे काय आहे ग?
हे मॅम अंगठी आहे, गुच्छ अंगठी त्याला बोलतात.
अच्छा, बर.
ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ते गुच्छीची व्हेरायटी.
हम्म, हम्म. हो, खूप सुंदर अंगठी आहे आणि हे पहा, खूप छान दिसतीये.
याच्यात कलर पण अवेलेबल आहे.
अच्छा, गुच्छा आहे म्हणून हे गुच्छाची अंगठी आहे.
हां, याच्यात कलर पण अवेलेबल आहे.
याच्यामध्ये कलर पण आहेत. हा रेड कलर आहे, म्हणजे कॉमन जे आपल्याला लागतात ते सगळे कलर आहेत. आणि या पण अंगठ्या दिसत आहेत मला.
याच्यात आम्ही कॉपरमध्ये पण अंगठी. हां, हे कॉपरचे अंगठ्या.
बर, ह्या खूप सुंदर आहेत. या पण मी, हा, याची सगळ्याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे.
हे बघा, खूप चांगले कॉपर बेसमध्ये आहे.
कॉपर बेसमध्ये.
काले अजिबात पडणार नाही. तुम्ही 6 महिने पण यूज केला.
आणि मग ह्याची काळजी काय घ्यायची आपण?
परफ्यूम आणि पाणी यांच्याशी लांबच राहा, लांब.
अच्छा, याची सगळ्याची परफ्यूम आणि पाणी.
आणि अजून एक आहे, कलर रेंजमध्ये पण अंगठी आहेत आमच्याकडे. हे सर्व कलर.
अरे वा, म्हणजे ह्या साडी, ड्रेस तुमच्या किंवा काही फंक्शन असेल तर त्याच्यासाठी मॅचिंग खूप सुंदर अंगठ्या आहेत इथे.
हां,
म्हणजे छोटे छोटे आयटम सुद्धा ह्यांच्याकडे खूप छान आहे. तुम्ही बघू शकता, सगळेच आयटम घ्यावेसे वाटतायत. मी पण थोडीफार खरेदी केलेली आहे इथे. मॅम, इथे मला काहीतरी हेअर ॲक्सेसरीज दिसत आहे, तर काय आहे दाखवता?
हो, आमच्याकडे कांचनची व्हेरायटी आहे. बघा, हे कांचन आहे.
हां, हे वेल म्हणतात ना याला?
हा, त्याला वेळ म्हणतात मराठीमध्ये, हिंदीमध्ये कांचन म्हणतात.
हां हां.
हे कानाचे इथून इथे सोबत लावतो.
अच्छा, हे हां, ओके, हे
ह्याच्यामध्ये आमच्याकडे झुमकीमध्ये पण आहेत कांचन. हे बघा, हे झुमकीमध्ये कांचन आहे, गोल्डनमध्ये पण कांचन आहे.
अच्छा, हां, हं,
हे गोल्डनमध्ये कांचन.
अच्छा, हां, हे पण हां,
हे 62 वाले, हे 62ला कांचन आहे. आणि तुमचं खोप्यासाठी लागतात ते युपी युपिनवाले खोपे.
हे काय? हो, क्लिप्स आहेत UP. हां, याच्यामध्ये पण स्टोन आणि हे लावलेलं आहे गोल्डन मध्ये, हे मोतीमध्ये आहे.
हे बघा, हे दोन वेळ, हे मोतीमध्ये.
खूप छान आहे हे. कुठल्याही सिंपल फंक्शनला हळदी कुंकू वगैरे असेल तर नक्की हे तुम्ही घ्या. खूप छान आहेत हे. कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण हे छान आहेत.
आणि हे एक आहे आमच्याकडे चंद्रकोर खोपा.
अरे वा, हे पण छान आहे. हे कशावर, कॉपरवर आहे का मॅम?
नाही, हे साधं कास्टिंग पॉलिश बोलतात त्याला, कॉपर बेस नाही बोलत.
ओके, हां, म्हणजे ह्याला पण पाणी लावायचं नाही आणि परफ्यूम नाही लावायचं.
नाही, परफ्यूमला लावायची. आणि ह्याच्यात अजून एक आहे आमच्याकडे, हे वेणीसोबत ते लावतात आंबोड्याचे ब्रॉच.
हा,
आंबोडाचे ब्रॉच आहेत.
हे काय प्रकार आहे ग?
हे कुंदनचे प्रकार आहेत.
हा,
आपण सिंगल लाईन, डबल लाईन कुंदनचे घालतो ना, तशा प्रकार.
बर, हा.
ह्याच्यात कलरचे व्हेरायटी पण आहे. ते बघा, इयरिंग्स आहे, टीका आहे, सर्व सोबत आहे.
हे इयरिंग्स पण आहेत का? इयरिंग्स आणि काय टिक्का आहे आणि याच्यात कलर्स पण आहेत, मल्टी कलर आहे.
कलर्स पण आहे, मल्टी कलर आहे, व्हाईट कलर आहे, सर्व 12चे 12 कलर भेटतील तुम्हाला.
हा, आणि हे ओके. आणि हे सगळं तुमच्याकडे फक्त होलसेलच मिळतं?
पाहिजे होलसेलच आहे, रिटेल अजिबात भेटणार नाही.
ओके, नाही म्हणजे मिनिमम तुम्हाला 3 किंवा 6 घ्यायला पाहिजे.
हजारचा माल घ्यावाच लागेल.
बरं, आणि अजून ह्याच्यामध्ये काय काय प्रकार आहे?
अजून भरपूर व्हरायटी. हे असं व्हाईट कुंदनमध्ये आहे,
हे कुंदन आणि स्टोन असे दोन्ही आहेत ना?
सोन सोबत आहे. याच्यात बिंदी आहे, कानातले आहेत, गल्याचं आहे.
हा, इयरिंग्ज आहेत. हो.
ह्याच्यात कलर नाही ना, ह्याच्यात फक्त व्हाईट कलरच येतो.
आणि यातला कुठलाही प्रकार म्हणजे अगदी तुम्ही नाकातलं कानातलं नथ घेतली तरी होलसेलमध्येच आहे.
होलसेलच घ्यावा लागेल. हे एक आहे, हे रिसेप्शनसाठी, कोणाला लग्नासाठी घालायचं तर घालू शकतो.
हा हा, घागऱ्यावर किंवा हा, खूप सुंदर आहेत हे.
हां, सुंदर आयटम आहे आणि टीका इयरिंग सोबतच सर्व येतं.
हा
आणि मिनिमम होलसेलच घ्यायला या.
हा,
आता आपण जाऊया इथून असं टीक्यासोबत. आपण आता टीका दाखवतोय. आता एडीचे टिके निघाले, खूप छान छान बारीकवाले एडीचे टिके आहेत.
बर.
स्टार्टिंग रेट आहे 48 पासून आमच्याकडे स्टार्टिंग रेट आहे एडीचे टिके. हे बघ, हां, फक्त टिके.
अच्छा, हे फक्त टीके, मांगटिकाचे.
ह्याच्यात सिल्वर आहे, रोज गोल्ड आहे, गोल्डन आहे.
बर बर,
आमच्याकडे साऊथ इंडियन पण टिके असते. हे साऊथ इंडियन फक्त टिके.
फक्त टीक आहे. ओके, हे काय रेंजमध्ये आहेत ग?
हे 50 रुपयेपासून स्टार्टिंग आहे साऊथ इंडियन टिका.
अच्छा, बर.
तुम्ही बघू शकता भरपूर असं बघायला गेलं तसं भरपूर व्हेरायटी आहेत.
म्हणजे हे सुद्धा होलसेल.
असं आम्ही दाखवू नाही शकत, म्हणून आम्ही शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवतोय.
हा,
जास्त मग आम्ही दाखवू नाही शकत व्हिडिओ.
पण याच्यामध्ये जे काही सगळं आहे हे सगळं तुमच्याकडे होलसेलमध्येच मिळणार.
होलसेलच आहे मिळणार
रिटेलिंगचं किंवा मला एक सिंगल पीस पाहिजे तर असं नाही मिळणार.
ना, अजिबात नाही.
ही एक नवीन बोरमाळ आहे, टिपिकल महाराष्ट्रीयन आहे, पण जरा डिझाईन मध्ये तयार केलेली आहे.
मागचे फोटो काढले रिटेलमध्ये.
त्यानंतर हा कॉम्बो आहे आणि कानातले इयरिंग्ज आहे, मानटिक्का आहे. खूप सुंदर अशी ही बोरमाळ आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहे की यांचं ही एक बोरमाळ आहे.
हे कॉम्बो सेट आहे.
छोटे छोटे हे कॉम्बोमध्ये आहेत पहा.
मैसेज आएगा, फोटो
आणि यांचं पॅकेजिंगचं काम चालू आहे. होलसेलर असल्यामुळे हे पॅकिंग पण इतकं सुंदर केलेलं आहे. आणि प्रत्येक इयरिंग्सचं ते सेपरेट पॅकिंग करतायत.
छोटंसं टॉप
त्यानंतर इथे सेट्सचं पॅकिंग चालू आहे. मला वाटतं हे ऑर्डर्सचं आहे. यांच्याकडे जे काही मटेरियल मिळेल ते होलसेलमध्येच मिळेल, रिसेलमध्ये मिळणार नाही.
कमीत कमी तुम्हाला 3 किंवा 6 पीसेस घ्यावे लागणार आहेत इथे. आणि अगदी 30 रुपयापासून ते 3 ते 4 हजार रुपयापर्यंतचा सगळा प्रकार इथे तुम्हाला मिळेल. नथ बुगडीपासून सगळं मिळणार आहे. तर तुम्ही नक्की या दुकानाला, या शॉपला व्हिजिट करा. नाव आहे
भाग्यलक्ष्मी,
भाग्यलक्ष्मी.
तीसरा भोईवाड़ा.
इथे आपण बघतोय की छानशा स्वागतमाळा आहे. काजू, बदाम आणि खूप ट्रेंडी अशा ह्या स्वागतमाळा आहेत. खूप सुंदर. समजा जर आमच्या प्रेक्षकांना व्हिजिट करायचे तर कुठे यायचं या शॉपसाठी?
हे आमचं भाग्यलक्ष्मी शॉप आहे, तिसरा भोईवाडा, भुलेश्वर, स्वामीनारायणच्या बाजूला, स्वामीनारायण बिल्डिंगच्या बाजूला आमचं शॉप आहे.
हां, म्हणजे तर प्रेक्षकांना पाहिलं ना आपण, खूप सुंदर आज दुकान आपण पाहिलेलं आहे. रिटेल अजिबात नाही आहे, फक्त होलसेलसाठी. तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल, घरातनं असेल, शॉप असेल तर नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. त्यानंतर भरतभाई, खूप छान वाटलं आम्हाला तुमच्याकडे येऊन. तुमचा स्टाफ छान आहे, तुमच्याशी बोलूनही छान वाटलं आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही आम्हाला दाखवली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you, thank you.
आणि मी पण खूप सारी शॉपिंग केलेली आहे, मी आणि उत्तरानी, आणि खूप छान वाटलंय आम्हाला. रिझनेबल रेटमध्ये भरतभाईंनी दिलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.